नमस्कार सर्वांना, मी मेमाने ताई. ज्यावेळेस अ, लाडक्या बहिणीचं ज्यावेळेस फॉर्म भरायला आलं होते त्यावेळेस ते आमच्याकडे आले ते, म्हणजे मी अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. तर ते फॉर्म भरताना काय काय अडचणी आल्या, रेंज नसल्यामुळे आदिवासी भागामध्ये राहते, त्यावेळेस काय काय अडचणी आल्या आणि कसे कसे फॉर्म भरले ते या गाण्यातून आपल्याला स्पष्ट अ, ऐकून समजणार आहेत. तरी अ, सर्वांनी आवडल्यास तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी आता गाणं सुरू करते. लाडकी बहीण ही योजना केली एकीची ललकार, लाडकी बहीण ही योजना केली एकीची ललकार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार, आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. कसा निर्माण झाला हा बालविकास कायदा, गोरगरिबांना याचा चांगला होतो या फायदा, गोरगरिबांना याचा चांगला होतो या फायदा. काम कसून करणार आम्ही पुढेच येणार, आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार, आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही निघालो बाहेरी अंग झाडून झटकून, लाडकी बहीण योजनेला धरले हाताशी चिकटून. सर्व लाभार्थी महिलांना लाभ योजनेचा देणार, आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार, आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. या योजनेची धुरा आम्ही उचलून धरणार, सर्व लाभार्थी महिलांचे फॉर्म परिपूर्ण भरणार, सर्व लाभार्थी महिलांचे फॉर्म परिपूर्ण भरणार, सर्व लाभार्थी महिलांना लाभ योजनेचा होणार.
आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. माता बैठका घेणार, योजना समजून देणार. आम्ही संपूर्ण गावात जनजागृती करणार. आम्ही संपूर्ण गावात जनजागृती करणार. साऱ्या लाभार्थी महिलांचे फॉर्म मोफत भरणार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. होता नेटचा तो प्रॉब्लेम आमच्या खेड्या या गावाला, नाही धक्का लागून दिला लाडक्या बहिणीच्या नावाला. नाही धक्का लागून दिला लाडक्या बहिणीच्या नावाला. आम्ही रात रात जागुनी फॉर्म बहिणींचे भरणार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. रात्र दिवस असायचा सारा सर्वर डाऊन, सारे फॉर्म हे भरले उंच डोंगरावर जाऊन. सारे फॉर्म हे भरले उंच डोंगरावर जाऊन. दीड हजाराचा लाभ लाभार्थी महिलांना मिळणार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. घरोघरी निरोप पोचविला, दिली माहिती ही खरी. लाडक्या बहिणींच्या संसाराला कशी आली या तर तरी. लाडक्या बहिणीच्या संसाराला कशी आली या तर तरी. चांगल्या कामाच्या पावतीचा नाव जगात गाजणार. चांगल्या कामाच्या पावतीचा नाव जगात गाजणार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार. आम्ही घासून ठेवली या अंगणवाडी सेविका तलवार.